सुप्रभात मंडळी. आपण ज्या काही गोष्टी करण्यास तत्पर असतो, पूर्वनियोजित गोष्टी तत्परतेने म्हणा किंवा पूर्णत्वाकडे नेण्यास जर काही बाधा येतात, तांत्रिक किंवा काही अन्य कारणास्तव आपण करू शकत नाही, पण मग त्यासाठी खास मुहूर्ताची वाट न पाहता आपल्याला जसं जमेल, ते म्हणतात ना, कधीच कुठल्या गोष्टीला उशीर नसतो, तर आपण त्या गोष्टीच्या बाबतीत स्वतःला झोकून देणं, कोणत्याही कारणास्तव डळमळीत न होता स्वतःचं कार्य चालू ठेवणं हे नितांत गरजेचं आहे आणि ते करत राहायला हवं आहे आपण. मग निश्चितच आपण आपल्या अशा या कार्यामध्ये व एकंदरीतच संपूर्ण उन्नत मार्गाकडे प्रस्थान करण्यास व तद्भव त्यामुळे आपल्याला जे मिळणारं यश आहे नक्कीच प्राप्त होणार हे निश्चित.